गणेशोत्सव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते ऑगस्ट सप्टेंबर महिन्याचे ते दिवस. आभाळ दाटलेलं असतं आणि रस्त्यावर हलक्या पावसांच्या सरींचे पडसाद उमटलेले असतात आणि त्याचबरोबर जर पाऊस पडला तरी गणेशोत्सव साजरी करण्याचा उत्साह हा काही कमी होत नाही. हे चित्र असतं भाद्रपदमध्ये साजरी होणाऱ्या गणेशोत्सवाचे. मात्र याचबरोबर राज्याच्या अनेक भागात माघी गणेशोत्सव देखील मोठ्या प्रमाणावर साजरी केला जातो. आता साहजिकच तुम्हाला प्रश्न पडला असेल की माघी गणेशोत्सव आणि गणेश चतुर्थी यामधला नेमका फरक काय? माघी गणेशोत्सव का साजरी केला जातो, त्याचे महत्त्व काय, या संदर्भातली माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची केणी, तुम्ही पाहतायत Bedhadak Maharashtra. संपूर्ण सृष्टीचे आराध्य दैवत आणि बुद्धीचे देवता म्हणजे श्री गणेश. लहानापासून ते मोठ्यापर्यंतचे श्रद्धास्थान असणाऱ्या आपल्या लाडक्या बाप्पाचे सर्वसाधारणपणे तीन अवतार पाहायला मिळतात. या तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगवेगळी आहे आणि वेगवेगळ्या तिथींमध्ये बाप्पाचा जन्म झाला. पहिला वैशाख पौर्णिमेचा पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा दिवस हा भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा दिवस हा माघी शुक्ल चतुर्थीचाच म्हणजेच गणेश जयंतीचा दिवस. असे साधारण तीन वेगवेगळे दिवस साजरे केले जातात. गणपती बाप्पाच्या जन्माच्या अनेक आख्यायिका तुम्ही आतापर्यंत ऐकल्या असतील. त्यापैकी एक प्रचलित आख्यायिका आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ती म्हणजे पार्वती देवींनी चिखलापासून एक मूर्ती तयार केली. गंगा नदीच्या तीरावर जलवर्षाव झाला, त्याचे पाणी मूर्तीवर पडले आणि त्या मूर्तीमध्ये प्राण आले. पार्वती आणि गंगा नदीमुळे बाप्पाचा जन्म झाल्यामुळेच त्याला द्वैमातुर असे देखील म्हटले जाते. याशिवाय बाप्पाचा जन्म माघील शुक्ल चतुर्थी आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थी दरम्यान झाला. दोन वेगवेगळ्या तिथींना बाप्पाचा जन्म झाला. हा जन्मदिवस साजरा करणे म्हणजे माघी गणेशोत्सव किंवा माघी गणेश जयंती साजरी करणे होय. या व्यतिरिक्त बाप्पाच्या जन्माच्या वेगवेगळ्या आख्यायिका आजही प्रचलित आहेत. तर तुम्ही माघी गणेशोत्सव आणि गणेश चतुर्थी साजरी करता का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपलं Bedhadak Maharashtra हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.